आई, चालतं का बा? आपण पण जाऊ ना बैरमाले. ते पप्प्या आणि ते सल्लू तर गेले मस्त बैरमाले. चाल ना, आपण जाऊ त्याच्या मागं.
बैरमाले चालतं म्हणलं?
हो ना, चाल ना मग, जाऊ सगळेजण. ते सल्लूची आई पण येतो म्हणे, ते प्रेमिलाबाई पण येतो म्हणे, आपली लक्ष्मी गिक्ष्मी गण्याला घेऊन जाऊ आपण. चाल मग, चालतं का?
अरे भाऊ, पण काम राहिले ना आपले शेतातले, ते कोण करन?
अहो, एका दिवसासाठी काय होते बाई, येऊ ना जाऊन, चाल ना बिचारे.
चालतं म्हणलं, चाल मग, जाऊच मग बहिरम आले आपण, बहिरम बाबा दर्शन घेऊनच येऊ मग आता.
हो, चाल मग जाऊ, मज्जा येते.
हा, तर चाल मग, जाऊ बहिरम बाबाच्या दर्शनाले.
तर मित्रांनो, कांताबाई भाग 14 बघायला विसरू नका. जाऊया बैरम बाबा दर्शनाला, चला मग.
हो मित्रांनो, भाग 14 खूप गमतीदार होणार आहे, तर पाहायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आणखी नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्या समोर घेऊन येत राहू आणि तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत राहू. तर चला तर मित्रांनो, जाऊया भाग 14 मध्ये बहिरम बाबा दर्शनाला.
हो मित्रांनो, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या भागात, भाग 14 मध्ये, कांताबाई भाग 14. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नेम Marathi katta fun Satish Durge. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात.
हो, धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये.